देवेंद्र फडणवीसांना आजचं श्रेय देता येईल. मराठ्यांचं मन इतकं मोठं आहे की आज जे देवेंद्र फडणवीसांनी केलंय त्यासाठी वर्षानुवर्ष देवेंद्र फडणवीस साहेब हा मराठा समाज तुमचा ऋणी राहील. आंदोलनाचा मार्ग निवडायला लावला, उपोषण झाली, वादविवाद झाले, सरकारविरुद्ध मराठा हे वातावरण तयार झालं. मात्र देवेंद्र फडणवीसांनी जितकं शांततेत घेतलं, मानलं पाहिजे देवेंद्र फडणवीस साहेब, फक्त तुम्हालाच जमलं. मुद्द्याला सुरुवात करायची. आज मनोज जरांगेंना काय भेटलं, आज मराठ्यांना काय भेटलं हे समजून घेण्यासाठी आज विखे पाटील आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली असलेलं अख्खं शिष्टमंडळ मनोज जरांगेंच्या भेटीला पोहोचलं. राधाकृष्ण विखे, शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे, Manikrao Kokate, Uday Samant या सगळ्यांनीच मनोज जरांगेंच्या आंदोलनस्थळी आज भेट दाखवली. अंतिम मसुदा जरांगेंना दाखवण्यात आला. सातारा गॅझेट लागू करण्याचा शिवेंद्रराजेंनी शब्द दिला. सगळे सोयऱ्याच्या अध्यादेशावरती आठ लाख हरकती आल्यात असं विखेंनी म्हटलं. सातारा गॅझेट लागू करण्यासाठी तुम्हाला आम्ही एक महिन्यांचा वेळ देतो असा शब्द जरांगेंनी दिला. मी खोटा शब्द देणार नाही, सातारा गॅझेटची जबाबदारी माझी असं शिवेंद्रराजेंनी म्हटलंय. हैदराबाद गॅझेटियरला मान्यता देण्यात आलेली आहे सरकारकडून. आपण मान्य केल्यास लगेच जी आर काढणार असल्याचं देखील विखेंनी म्हटलं. सातारा औंध गॅझेट अंमलबजावणीसाठी कायदेशीर बाबी तपासून पंधरा दिवसात निर्णय करणार असल्याचं विखेंनी म्हटलंय. मराठा आंदोलकांवरच्या सरसकट केसेस मागे घ्या ही मागणी होती. त्यावरती सांगण्यात आलंय की काही केसेस मागे घेतल्यात, बाकी आम्ही कोर्टात जाऊन सप्टेंबर अखेरपर्यंत सगळ्या केसेस मागे घेणार, त्या संदर्भात जी आर काढणार आहे. राज्यपालांच्या सहीने लगेच एक तासात जी आर निघणार आहे, तुम्हाला मान्य असेल तर, असं विखेंनी म्हटलं. मराठा आरक्षणामध्ये ज्या कुटुंबियांनी बलिदान दिलेलं आहे त्या मृतांच्या कुटुंबियांना तात्काळ एक आठवड्याच्या आतमध्ये मदत दिली जाणार आहे. बलिदान दिलेल्या कुटुंबियांच्या घरच्यांना शासकीय नोकरी सुद्धा दिली जाणार आहे. अठ्ठावन्न लाख नोंदींचं रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा अशी मनोज जरांगेंनी मागणी केली आहे. जेवढे दाखले आहेत ते ताबडतोब निकाली काढावेत असं सुद्धा विखेंनी सूचना केल्यात. दोन गॅझेटियरची मागणी मान्य करण्यात आली आहे, ताबडतोब जी आर निघणार आहे, विखे यांनी असं म्हटलंय. सातारा संस्थान आणि हैदराबाद गॅझेटचा वेगळा जी आर काढण्याची मागणी सुद्धा विखेंनी मान्य केली आहे. गाड्यांवरती मुंबई पोलिसांनी टाकलेले पाच पाच हजारांचे फाईन लगेच मागे घेणार असल्याचं उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे. राधाकृष्ण विखे आणि त्यांच्यासोबत इतर मंत्रिमंडळातील नेते जे मराठा आरक्षणाच्या उपसमितीमध्ये नेमण्यात आलेले होते ते सर्वजण आज मनोज जरांगेंच्या भेटीसाठी गेले.
याच दरम्यान मनोज जरांगेंनी ज्या पद्धतीने राधाकृष्ण विखे पाटील यांचं बोलणं ऐकून घेतलं आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी ज्या पद्धतीने मनोज जरांगेंना सगळे मुद्दे समजावून सांगितले त्यामध्ये खरोखर अगोदर एक नंबरचे हिरो देवेंद्र फडणवीस ठरलेत आणि दोन नंबरचे हिरो राधाकृष्ण विखे पाटील ठरलेले. सुरुवातीपासून राधाकृष्ण विखेंनी आंदोलनासंदर्भातील किंवा आंदोलकांच्या भावना समजून घेण्याबाबत संवेदनशीलता, सहानुभूती आणि शांतता दाखवली होती. आजही ते स्टेजवर आल्यानंतर त्यांनी सगळ्या मराठ्यांना हात जोडले, तेथील गणपतीचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे दर्शन घेतले. मनोज जरांगेंना सांगण्यात आलंय, आम्ही जो हा मसुदा तयार केलेला आहे यातील जर मागण्या तुम्हाला आम्ही ज्या मांडलेल्या आहेत, जो निर्णय घेतलाय तो जर मान्य असेल तर आम्ही लगेच एक तासाच्या आत राज्यपालांच्या सहीने जी आर काढून तुमच्या हातात देणार आहे. मनोज जरांगेंनी म्हटलंय की जी आर हातात येत नाही तोपर्यंत उठत नाही, पण जी आर एक तासात येणार असेल तर संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आम्ही अख्खी मुंबई खाली करून देतो. हा मनोज जरांगेंनी दिलेला शब्द आहे. आता नेमकं जेवढ्या मागण्या मांडल्या होत्या त्यातील कुठल्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत किंवा ज्यावरती सरकारने वेळ घेतलाय त्यावर लक्ष टाकूयात. सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेशावरती आठ लाख हरकती आल्यात, त्यामुळे सरकारचं म्हणणं असं आहे की आम्हाला आणखी दोन महिन्यांचा वेळ द्या. मनोज जरांगेंनी तो वेळ दिलेला आहे. सातारा गॅझेट लागू करण्यासाठी शिवेंद्र राजेंनी शब्द दिलाय. काही कायदेशीर बाबी आहेत त्या तपासून आम्ही पंधरा दिवस ते एक महिन्याच्या सातारा गॅझेट लागू करून देऊ. त्या संदर्भातील जी आर आम्ही आत्ताच्या आत्ता तुम्हाला काढून देतोय. म्हणजे ही दुसरी मागणी जी आहे ती थोडीफार पेंडिंग झालेली आहे. आणि मराठा आणि आणि कुणबी एकच आहे ही जी सगळ्यात मोठी मागणी होती त्या मागणी संदर्भात सुद्धा मनोज जरांगेंकडे या उपसमितीने एक महिन्याचा वेळ मागितलेला आहे. त्यातीलही काही बाबी कायदेशीर पाहायच्या गरजेच्या आहेत. आम्हाला एक ते दोन महिन्यांचा वेळ द्या अशी एक मागणी जी आहे ती विखेंनी केली होती आणि मनोज जरांगेंनी तो वेळ द्यायला तयारी दर्शवली आहे. आता ज्या मराठा आंदोलना आंदोलकांवरती केसेस दाखल झाल्या होत्या त्या केसेस सरसकट मागं घेण्यासाठी सरकार तयार आहे. ज्या पोलिसांच्या अंडर येत आहेत त्या आम्ही मागे घेतलेल्या आहेत आणि इतर ज्या काही केसेस आहेत त्या आम्ही कोर्टातून एक महिन्याच्या आत म्हणजे सप्टेंबर अखेरपर्यंत मागे घेणार असल्याचा शब्द विखेंनी जो आहे तो मनोज जरांगेंना दिलेला आहे. या व्यतिरिक्त ज्या मृत म्हणजे ज्यांनी मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेलं आहे अशा कुटुंबियांना मदत करण्याची तयारी दर्शवलेली आहे. एका आठवड्यात त्यांच्या बँक अकाउंटवरती ती मदत पोहोचलेली असेल असा शब्द जो आहे तो विखेंनी दिलेला आहे. दरम्यान जवळपास जेवढ्या हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट या दोन मोठ्या मागण्या होत्या त्यातील हैदराबाद गॅझेटची मागणी जी आहे ती लगेच मान्य झाली. याचा अर्थ असा आहे की जवळपास मराठवाड्यातील सगळे मराठे सरसकट कुणबीमध्ये जाताना दिसत आहेत. थोडीफार त्यामध्ये उन्नीस वीस असणार आहे.
मात्र आत्ताच्या घडीला हा मराठा आंदोलकांचा खूप मोठा विजय झालेला आहे. हजारोंच्या संख्येनं मराठा आंदोलक जे होते ते मनोज जरांगे यांच्या भेटीला जात होते. बऱ्याचशा मराठा आरक्षणामध्ये आमदारांनी पाठिंबा दिला, सत्ताधारी आमदारांनी पाठिंबा दिला. संदीप क्षीरसागर असतील, विजयसिंह पंडित असतील, प्रकाश सोळंके असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, ओमराजे निंबाळकर असतील, कैलास पाटील असतील, अभिजित पाटील असतील, अनेक लोकांनी जो आहे तो मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. सुरेश धस यांनी सुद्धा आंदोलनस्थळी जाऊन मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला होता. शेवटी सगळ्या मराठा म्हणजे सगळे तर आले नाही मराठा आमदार, पण जेवढे आंदोलनस्थळी आले होते त्या सगळ्यांचे आभार मानले पाहिजे. देवेंद्र फडणवीस या आरक्षणाच्या मुद्द्यावरती सगळ्यात जास्त टार्गेट झालेले होते. मुळात तिथेही प्रश्न असेच होते की एकच व्यक्ती टार्गेट वारंवार होतोय, पण आत्ताच्या घडीला मुख्यमंत्री हे आणि गृहमंत्री गृहमंत्री म्हणून सुद्धा देवेंद्र फडणवीस बसलेले होते आणि त्यामुळे जे आहेत देवेंद्र फडणवीसांवरती रोष जास्त होता. पण हे मराठ्यांना जे आज मुंबईतून तुम्ही देऊन चाललेले आहात त्यासाठी फडणवीस सरकारचे आणि देवेंद्र फडणवीसांचे सुद्धा मराठा समाज उपकार विसरणार नाही. तुम्ही जेवढं दिलं ते खूप दिलं, हेच जे आहेत त्या भावना आहेत. या सगळ्यामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडून गेलेल्या आहेत. झालं गेलं गंगेला मिळालं, पण आता ज्या गोष्टींसाठी सरकारनं एक महिन्याचा दोन महिन्याचा वेळ घेतलाय आणि त्यासाठी शिवेंद्रराजे भोसले, सुजय विखे पाटील, Manikrao Kokate, उदय सामंत हे या गोष्टींची साक्ष देणार आहेत. जे काही घडलंय ते मीडिया समोर घडलेलं आहे. त्यामुळे दोन महिन्यात जे उर्वरित पेंडिंग ठेवलंय तुम्ही म्हणतात त्या पद्धतीने त्यावरती अंमलबजावणी करा, नाहीतर मनोज जरांगे हा माणूस हटत नाही, हे लक्षात घ्या. कसं पाहता आजच्या या सगळ्या मागण्यांकडे? आंदोलकांना मोठं यश आलेलं आहे, तुमच्या आंदोलनाला मोठं यश आलेलं आहे. या सगळ्या गोष्टींवरती तुमच्या भावना काय आहेत कमेंट करून मला जरूर कळवा. जय महाराष्ट्र.